अशी बघा साफ करून घेतली. आता बारीक आपण चिरून घेऊया. बघा बघा किती हिरवीगार आहे. बघा इथं कढाई ठेवलेली, तर त्यात मोहरी टाकली. मोहरीच्या नंतर जिरे, जिऱ्याच्या नंतर दोन कांदे कट करून घेतले ते टाकले त्यात. त्याच्यानंतर एक टमाटो टाकले बघा. मस्त असं मिक्स करून घेतले. आणि इथं बघा अशी मस्त तुरीची आणि मुगाची डाळ शिजवून घेतलेली आहे. याच्यात पण आपण एक टमाटो टाकलेला आहे बघा. आणि इथं बघा कांदा टमाटा मऊ झालेला, अशी हिरवी मिरची मी अशी बारीक ठेचून घेतलेली बघा, ते टाकून घेतले. हिरवी मिरची, लसूण आणि मीठ असं चेचून घेऊया. आणि इथं बघा अशी पालकची भाजी बारीक चिरून घेतली, ते टाकले. मस्त अशी मिक्स करून घेतली बघा. आणि इथं बघा डाळी आपण डाळ टाकलेली ना, हे टाकून घेतली बघा. बघा पनीर, हे पालक आणि डाळ. इथे बघा थोडंसं कांदा मसाला टाकलेला आहे मी. आणि इथे थोडंसं पिझ्झाचा मसाला टाकलेला आहे बघा, पिझ्झा बनवायचा. मीठ टाकून घेतलेलं आहे मी पहिलंच डाळ शिजताना आणि मिरची वाटताना. हे बघा.
माझ्या माहितीप्रमाणे दावा सोपा आहे. पण अशा प्रकारे ब्लॅकमेल करून काही रिश्वत गोळा करून घेता येईल का? म्हणून त्या निमित्तानं स्टँडिंग कमिटी होते.
मस्त असं छान मिक्स करून घेतले.
ते पैसे महापालिकांना दिला, तो शुभे करतात.
हे बघा आता पालक आणि डाळ आपली.
त्याच्यामध्ये स्टँडिंग कमिटी जे पैशाचे किंवा ठेकेदारचे टेंडरचे घोटाळे.
हे बघा अशी मस्त आपले पालक पनीर पालक डाळ झालेली आपली. हे बघा
दिल्लीतील केंद्रीय नेत्यांनी तसंच निकालानंतरच्या पॉलिटिक्समध्ये दिल्लीचे
इथे बघा अशी कोथिंबीर टाकलेली आहे मी.
त्यामुळे भाजप शिंदे समेत केंद्र सरकारला राज्यातील महानगरपालिकांच्या महापौरपदासाठीचा अर्ज सोडत बावीस जानेवारीला लगेच निवडणुका जाणार.
एवढी मस्त झालेली आपली भाजी आहे बघा.
या निमित्तानं भाजप मुंबई आणि महाराष्ट्रातील नेते सध्या दिल्लीत आहेत. याच नेत्यांच्या भेटातून येत्या तीस तारखेला भाजपचा महापौर दोनशेच्या मतावर येणार असल्याचं.